आणि मध्ये मध्ये खूप सारे कमेंट्स येत होते नाही का, का मम्मीला तू लक्झमबर्गमध्येच फिरवते, लक्झमबर्गच्या बाहेर घेऊन जात नाहीये, मम्मीला फिरवत नाहीये. तर असं नाही, ऑब्वियस मम्मी आली इथे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. साडेबारा झालेले आहे आणि आता आम्ही थोडा वेळ जेवण करायला बसू. मसूर पुलाव केलेला आहे आणि कढी केलेली आहे, कारण की सध्या आज सकाळपासून गडबड चालू आहे घरात आणि थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल का एक्सायटेड आहोत आम्ही सर्व. स्पेशली मम्मीसुद्धा खूप एक्सायटेड आहे आणि हे माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आईसोबतचं जे मी बघितलं होतं आणि जेवढे जेवढे मी स्वप्न बघितले होते आईसोबत ते हळूहळू मी पूर्ण करते आणि ते व्हिडिओ थ्रू मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याचबरोबर बाकीच्या गोष्टीसुद्धा शेअर करणार आहोत. पण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आम्ही जेव्हा पण ट्रॅव्हल करतो तर सोबत काही ना काही घेऊन जातो, कारण की जेव्हा आपण, मी खूप वेळ सांगितलेलं आहे, लहान मुलं असले का तर थोड्याफार गोष्टी का असे ना कॅरी कराव्या लागतात आणि परिबेलाला जे आवडतं आणि आता मम्मीसुद्धा आहे तर थोडीफार काळजी घ्यावं लागणार. ट्रॅव्हल करतो तर कसं थोडंसं फिरणं वगैरे असतं, हलकीशी भूक लागते आणि असं हलकं फुलकं घ्यायचं आहे आणि महत्त्वाचं एकदम हेल्दी घ्यायचं आहे. तर यावेळेस आहे ना मी दोन पदार्थ कॅरी करणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काय करता आलं चांगलीच गोष्ट आहे, पण ॲटलिस्ट हे करून घेते मी आणि तुमच्यासोबत सुद्धा पटापट शेअर करणार आणि मम्मी सोबत काही गोष्टी मी तुमच्यासोबत बोलणार आहे. मम्मीचं पण मत विचारू आपण, तिला कसं वाटतंय. आणि आत्ता सध्या आहे ना वातावरण म्हणजे जिथे आम्ही फिरायला जाणार आहोत तिथं टेम्परेचर जास्त आहे ॲज कम्पेअर टू लक्झमबर्ग. तर त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मग सनस्क्रीन लोशन आलं, कॅप, परिबेलासाठी कॅप, परत बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि कालच आम्ही सगळे जे आम्हाला कपडे वगैरे घेऊन जायचे आहे ते जसं काढून ठेवले, आता बॅग पॅक करायचे आहे, अजून काहीच तयारी नाही आहे, पण हे हळूहळू मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्या अगोदर आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. तर मला आता चिवडा बनवायचा आहे आणि नेहमी मी बनवते, पण यावेळेस मी काय करणार आहे, मुरमुरे आणि मखाने असा मिक्स मी चिवडा बनवणार आहे. नॉर्मल आपण जसा येलो कलरचा बनवतो तसा, आणि मी मक्याचा पण चिवडा बनवणार आहे. तर इथे मी हे रेडीमेड घेऊन आले आहे, फ्लॅक्स, कॉर्नफ्लॅक्स आहे. आणि आपल्या इथं कसं आपण कॉर्न घेऊन येतो, पण जेव्हा आपल्याला चिवडा बनवायचा असेल तर आपण तो फ्राय करतो, पण हा ऑलरेडी रेडीमेड आहे, तर मला एवढं काय ते फ्राय वगैरे करायची गरज पडणार नाही. नॉर्मल फक्त थोडंसं मसाले वगैरे किंवा शेंगदाणे, कढीपत्ता वगैरे ते ऍड करणार मी. पण आता काय झालेलं आहे, हे जे मुरमुरे आहे ना ऑलरेडी एकदम क्रिस्पी आहे, तरी पण मी ओव्हनमध्ये थोडं थोडं करून ना त्याला मी क्रिस्पी करून घेणार. पण त्या अगोदर हे जे मखाने आहे ना त्याला क्रिस्पी करून घेते ओव्हनमध्ये. जस्ट मी थर्टी फोर्टी सेकंड्स ठेवणार अगोदर, तर वाटलंच तर मग मी जास्त ठेवणार नाही, तर असं नको व्हायला मखाने जळून जाते असं. हे एका बाउलमध्ये ठेवते मी.
आणि हे कसं हलका फुलका स्नॅक आहे, म्हणजे जास्त हेवी पण होणार नाही, एकदम लाईट वेट असणार आणि खूप जास्त ऑइली खायला नको किंवा खूप ऑइली पदार्थ मला घेऊन जायला नको, म्हणून मग एकदम हलके फुलके राहतील आणि मुलांना आवडीचा आणि पोट भरण्यासारखा असा मी हा स्नॅक बनवते. आणि मला असं वाटतं थोडंफार कॅरी करून गेलंच पाहिजे. आपण दुसऱ्या देशामध्ये आपण फिरतो, इंडियन रेस्टॉरंट असतात, स्नॅकला पण स्नॅक साठी सुद्धा भरपूर ऑप्शन्स असतात, पण आपलं घरचं ते घरचं हे मी खूप वेळेस सांगितलेलं आहे आणि मी हे नेहमी घेऊन जात असते आणि हे तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला घेऊन जायचं आहे का नाही हे मी जस्ट माझा पॉईंट ऑफ व्ह्यू दाखवते. तर चला आता आपण हे क्रिस्पी करून घेऊ. चेक करू, मी थर्टी फाय सेकंड ठेवले होते. येस, थोडा वेळ ठेवते अजून मी, काही दहा पंधरा सेकंद. मखाने क्रिस्पी झालेले आहेत बघा, यामध्ये टाकू. आणि हे मुरमुरे पण थोडं थोडं करून यामध्ये आपण क्रिस्पी करायला ठेवू. आणि हे मोठं भांडं आहे माझ्याकडे, याच्यामध्ये होऊन जाईल चिवडा.
मम्मी, ते पडले. पण
नंतर मग हे एकदा क्रिस्पी करून घेतलं का मग बाकीची जी तयारी आहे ती करून घेऊ. मी काय करते, याला आहे ना चाळून घेते थोडंसं, मला असं वाटतं चाळून घेतलं का बरं राहील. हे इथे मी या फुटाण्याच्या ज्या डाळी आहे काढून ठेवल्या. इथे शेंगदाणे आहे, कढीपत्ता आहे, इथे आहे कोथिंबीर, ती स्वच्छ धुवून मी या किचन पेपरवर आहे ना अशी पुसून घेते. आणि कढीपत्ता आणि लसूण, तर ही माझ्या पद्धतीचं मी चिवडा बनवते, म्हणजे भडंग टाईप बनवते. लसूण ॲड याच्यासाठी करते कारण की खूप छान टेस्ट येतो जेव्हा आपण आहे ना अशा पद्धतीचा चिवडा जेव्हा बनवतो आपण. आणि हे पटकन आहे ना मी मायक्रोवेव्हमध्ये क्रिस्पी करून घेतले. आपण सगळी अगोदर डाळ आणि शेंगदाणे टाकलेले आहे. ही फोडणी, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, हळद, लाल मिरची पावडर हे सगळं केलेलं आहे आपण. आता हे मिक्स करून घेऊ. हा जो मसाला लागलेला आहे आम्ही काढून घेऊ.
आता हे आपण नेहमीसारखं मिक्स करून घेऊ. थोडंसंच टाकलेलं आहे तेल, जास्त खूप तेलकट तेलकट नको व्हायला हा चिवडा. आता हा मिक्स करून घेते आणि नंतर दाखवते. चिवडा तयार आहे. खूप जास्त अशी लाल मिरची पावडर नाही टाकली मी, लसूण छान ब्राऊन होऊ दिला मी एकदम असा क्रिस्पी. थोडीशी हळद, मीठ आणि कोथिंबीर आणि आपले शेंगदाणे, डाळ्या, कढीपत्ता वगैरे. आणि इतका सुंदर झालेला आहे चिवडा, लसणाचा इतका छान फ्लेवर येतोय आणि जास्त तिखट सुद्धा नाही, म्हणजे इझिली आहे ना, मोठे सुद्धा खाऊ शकता आणि लहान मुलं तर. आणि स्पेशली आता हा कसा मम्मी आणि हा हे जे चिवडा आहे आपण कसं थोडंसं चालतो काही नाही वाटत, पण मम्मीसाठी परिबेलासाठी हा बनवलेला आहे, म्हणजे सर्वांसाठीच आहे हा. आता हा तयार झालेला आहे चिवडा. आता आपण मक्याचा चिवडा बनवू. आम्हाला उद्या निघायचं आहे, सकाळीच निघायचं आहे, पहाटे उठावं लागणार. आणि आता हा चिवडा बनवण्याचं कारण हे आता बनवून ठेवलं ना तर, किंवा काल पण मी बनवू शकले असते पण काल तर वेळच मिळाला नाही, पण आता बनवून ठेवलं ना, हा हलकासा गरम आहे तर गार होईल आणि व्यवस्थित आहे ना पॅक करता येईल. आणि आता हा चिवडा तर झालेला आहे, थोडासा असा मोकळाच ठेवणार मी. आणि त्यानंतर मग आता मक्याचा चिवडा पण खूप सोपा आहे, सेम असंच बनवणार आहे, फक्त त्यामध्ये मी लसूण वगैरे असं काही ऍड करणार नाही, सिम्पलच आपलं डाळ्या, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी लाल मिरची पावडर एवढंच जस्ट, आणि मीठ. काही असं पिठी साखर वगैरे मी ऍड करणार नाही, कारण की मला आहे ना थोडासा असं तिखटच चिवडा आवडतो, असं खूप असं गोडसर आणि थोडंसं तिखटसर अजिबात आवडत नाही, म्हणून मी याच्यामध्ये पण थोडी साखर टाकली नाही. कधीतरी एकदा दोनदा टाकली होती, पण मला असं वाटतं असंच चांगलं लागतं आणि तो पण करून घेते. पॅकिंग करायची आहे, सकाळी सांगितलं सगळे कपडे वगैरे काढून ठेवलेले आहे, परिबेलाला पण सांगितलं मी, आणि मस्त मजा करणार आहे आम्ही. या अगोदर आम्ही जवळच्या जवळ ना गेलो होतो फिरायला, पण ही अशी ट्रिप असणार आहे इंटरनॅशनल ट्रिप मम्मीची, का बाय फ्लाईट आम्ही जाणार आहोत. आणि मी जे स्वप्न बघितले होते आईसोबतचे, तर ते पूर्ण होताना खरंच खूप चांगलं वाटतंय. आणि मी या अगोदर पण ते खूप सांगितलेलं आहे तुम्हाला, पण खरंच खूप चांगलं वाटतंय. आणि मम्मीला एवढं हॅप्पी बघून मला पण खूप छान वाटतंय, कारण की तिला असं वाटतं हा तिची मुलगी हे सगळं करते, तर त्यामुळे तिला पण खूप चांगलं वाटतंय, का तिचा एवढा विचार करते म्हणून तिला एवढं चांगलं वाटतंय. नॉर्मली आपण यांना सर्वांसाठीच करत असतो, पण मला असं वाटतं आपण स्वतःच्या आईसाठी सुद्धा थोडंफार केलं पाहिजे. तर म्हणून मग मला त्या गोष्टी चांगल्या वाटताय, ना कोणाला कमी ना कोणाला जास्त, सगळ्यांना समान असं माझा आहे स्वभाव. तर चला आता मक्याचा चिवडा बनवून घेते आणि नंतर बोलते. इथे मक्याचा पण चिवडा झालेला आहे मस्त, आणि इथे आपला मखाण्याचा आणि मुरमुऱ्यांचा. आता हे नंतर मी पॅक करणार. आता मी चहा ठेवते. तर मम्मीला सांगते मी टेस्ट करून दाखव कसा झालेला आहे.
खूप मस्त झाला, खूप भारी.
खूप मस्त झाला है ना?
त्याच्यात लसणाचा एकदम फ्लेवर इतका भारी येतोय ना, म्हणजे जास्त तिखट नाही, एकदम व्यवस्थित सगळं
हम्म. एकदम मीठ वगैरे व्यवस्थित आहे ना? हम्म. आणि हा मक्याचा पण खाऊन बघ. हम्म, क्रिस्पीचा आवाज तर येते क्रिस्पी.
एकदम क्रिस्पी झाला.
भारी झाला ना? आवाज येतोय, तू खाते ते इथपर्यंत आवाज येतोय. दोन्ही छान झाले.
म्हणजे बरं असतं हे प्रवासामध्ये मुलांसाठी ना.
हा, तू तेव्हा अगोदर व्हिडिओमध्ये बघायची ना, मी एवढी प्रिपरेशन वगैरे करते, हे करते, ते करते.
तिथं नेहमी असायचं प्रवासात मध्ये जाताना ना, नेहमी ते असं चिवडा वगैरे मुलांसाठी करून घेऊन जाते, किंवा आपल्याला पण भूक लागते ना, ते बरं असं सोयीस्कर पडतं आपल्यासोबत.
हम्म. आपल्याला पण भूक लागते मुलांना. आता म्हणजे आता कधी काय वाटतं, कधी कधी काय होतं, रेस्टॉरंट्स लांब असतात किंवा कधी कधी ना अचानक असं होतं बंद पण असतात. मग भूक लागली तर हे कसं आपल्या ना बॅगमध्ये हे कॅरी केलं का पटकन मुलांना देता येतं, वॉटर बॉटल आपल्या सोबत असते, मुलं खातात तोपर्यंत ती भूक भागून जाते.
हम्म. देता येतं. हम्म.
म्हणजे काय होतं, आपल्याकडे ऑप्शन पाहिजे जेव्हा ट्रॅव्हल करतो. आता एवढा वर्षाचा आम्हाला अनुभव आहे मम्मी, त्यामुळे कसं असं एक्सपर्ट झालेले आहे सगळ्या गोष्टींमध्ये, कधी काय कोणत्या गोष्टीची.
हम्म. नाही, खूप चांगलं असतं जवळ आपण कॅरी करणं मुलांसाठी आपल्यासाठी.
आणि ते घरचं ते घरचंच असतं, हा ना. सो आता आम्ही गार्डनमध्ये बसलेलो आहोत, चहा घेतला, म्हटलं किचन किचन नको, सावली पण आलेली आहे आणि गार्डनमध्ये बसून थोडंसं बोलूया, गप्पा मारूया. आणि मध्ये मध्ये खूप सारे कमेंट्स येत होते नाही का, का मम्मीला तू लक्झमबर्गमध्येच फिरवते, लक्झमबर्गच्या बाहेर घेऊन जात नाहीये, मम्मीला फिरवत नाहीये. तर असं नाही, ऑब्व्हियस मम्मी आली इथे, मम्मी आलेली आहे आणि आम्ही फिरवणार नाही असं होऊच शकत नाही. पण बेलाला शाळेला सुट्ट्या लागल्या नव्हत्या, त्यामुळे तुम्ही बघितलं आम्ही ना फक्त सॅटर्डे संडेला गेलो आणि नंतर आम्हाला इथे आम्ही बेल्जियमला गेलो होतो फक्त, ते घेंट सिटीला आणि ब्रूज सिटीला गेलो होतो तेवढं. त्यानंतर पॉसिबल झालं नाही कारण की परीला सुट्ट्या लागल्या होत्या आणि बेलाला सुट्ट्या नाही लागल्या. पण बेलाला आता सुट्ट्या लागलेल्या आहे आणि मग आम्ही विचार केला का आता फिरायला जाऊ. म्हणजे आम्ही ही जी प्लॅनिंग आहे एक महिन्या अगोदरच केलेली आहे, महत्वाचं सांगते, कारण की जेव्हा तुम्ही ना प्लॅनिंग करता फिरायची तर अगोदर तुमचे फ्लाईट्स बुक झालेले पाहिजे, तुम्हाला जिथे राहायचं आहे हॉटेल असो अपार्टमेंट असो ते बुक झालेलं पाहिजे. असं लगेच नाही का आदल्या दिवशी तुम्ही ना सगळं बुक करायचं आणि दुसऱ्या दिवशी निघायचं, असं नसतं. ही पूर्ण प्लॅनिंग एक महिन्या अगोदर असते आणि आम्हाला ट्रॅव्हलिंगचा खूप वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे मग आम्ही हे ना हे अगोदरच प्लॅनिंग करून ठेवतो का सुट्ट्या कधी लागणार आहे आणि मग या सगळ्या गोष्टी करून मग आम्ही ते डिक्लेअर करत असतो. आणि कुठे जाणार आहोत, ऑफकोर्स आम्ही युरोपमध्येच जाणार आहोत कारण की शेंगेन विजा आहे आणि मग युरोपच्या बाहेर आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. आणि हे पण सगळे विचारत होते का मम्मी किती महिन्यासाठी आली, तर मम्मी तीन महिन्यासाठी आलेली आहे आणि तीन महिन्याचाच विजा मिळतो, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही इथे राहू शकत नाही किंवा युरोपच्या बाहेर कुठे घेऊन जाऊ शकत नाही. पण आम्हाला जेवढं
पण ज्यांना मल्टी एंट्री विजा असतो ते जाऊ शकतात. पण आता जो विजा मिळाला आहे आपल्याला तो single visa, single entry visa आहे.
single visa आहे.
त्यामुळे तुम्ही फक्त एकदा मध्ये येऊ शकतात. पण जर तुम्ही परत बाहेर कुठे गेले तर परत नाही येऊ शकत. मग त्याच्यासाठी तुम्हाला परत विजा रिक्वेस्ट करावा लागतो, मग परत त्या प्रोसेस थ्रू जावं लागतं.
हम्म.
पण मे बी जर सेकंड टाइम आपण करू परत रिक्वेस्ट, तर त्यावेळी आपल्याला मल्टी मल्टी एंट्री मिळेल.
हो, एंट्री मिळेल, बरोबर.
फर्स्ट टाइम आपल्याला सिंगल एंट्रीज मिळतो.
हो, आणि कारण की हे आम्ही याच्यासाठी सांगतो कारण की भरपूर जणांना रूल्स माहिती नाही राहत आणि ती माहिती मिळावी म्हणून आम्ही मध्ये मध्ये या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असतो. तर आम्ही युरोपमध्ये जाणार आहोत, पण एकदम वेगळ्या ठिकाणी. भरपूर जण म्हणतात आयफेल टावर, स्वित्झर्लंड, पण त्या त्या ज्या कंट्रीज आहे खूप हाय, एकदम काय म्हणतात त्याला, ओव्हर ओव्हर रेटेड आहे.
हाईप आहेत, ओव्हर रेटेड आहेत.
आम्हाला नुसतं ते आयफेल टावर, फक्त त्या टॉवर दाखवायचं आणि एन्जॉयमेंट काही नाही तिथं, फक्त टॉवर बघणं.
हम्म.
आणि स्वित्झर्लंडचा असं आहे का एकदा फक्त ते नेचर एक दिवस तुम्ही बघतात, दुसऱ्या दिवशी बोर व्हायला लागतं. आणि आम्हाला अनुभव आहे आणि त्यामुळे आम्ही विचार केला का याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या देशात घेऊन जाऊ आणि तिथे एन्जॉय करता येईल तिथे घेऊन जाऊ. आम्हाला फक्त एकच ठरलेलं असं आयफेल टावर स्वित्झर्लंड नाही, ते त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरीकडे घेऊन जायचंय.
आणि त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त युरोपमध्ये भरपूर काही गोष्टी आहे, कंट्रीज आहे जिथे तुम्ही फिरू शकतात. आणि स्वित्झर्लंड असो किंवा पॅरिस असो, ह्या आपण व्हिडिओजमधनं खूप वेळा दाखवलेलं आहे.
हो, आणि बोर पण होईल.
आपण खूप वेळा गेलो, ज्यावेळी व्हिडिओ सुद्धा नव्हते त्यावेळी सुद्धा खूप वेळा गेलेलो आहे. तर आम्ही यावेळी विचार केला की अशा कंट्रीमध्ये जाऊ जिथे आम्ही कधी गेलो नाहीये. गेलो जरी असेल तरी खूप खूप वर्षापूर्वी गेलो आहे आणि ते व्हिडिओजमध्ये दाखवलेले नाही आहे.
खूप वर्षापूर्वी दाखवलेलं नाहीये.
आणि ते मामींना पण बघायला चांगलं वाटेल.
चांगलं, कारण की आम्ही आयफेल टावरला जाण्याचं म्हणून आम्ही चार वेळेस आहे ना आता <laughs> आयफेल टावरला जाऊन आलो, स्वित्झर्लंडला दोनदा जाऊन आलेलो आहे. आता तुम्ही म्हणणार की ते तुम्ही बघितलेलं आहे, मम्मीने ते बघितलेलं नाही, मम्मीसाठी वेगळं असणार आहे.
हम्म.
पण आमच्या एक्सपिरियन्सवरनं आम्हाला माहिती आहे तिथे एकतर स्वित्झर्लंडला जेवणाचा खूप प्रॉब्लेम आहे.
हम्म.
म्हणजे आपलं सारखं जेवण म्हणजे रेस्टॉरंट असलं तरी पण आहे ना अजिबात चांगलं क्वालिटीचं जेवण नाही. आमचा आमचा पर्सनल अनुभव आहे हा. आणि जेव्हा तुम्ही पॅरेंट्सला घेऊन जातात ना तर तेव्हा तेव्हा डिफिकल्ट होतं आणि तिथं खूप चालावं लागतं, खूप चालावं लागतं, पार्किंगला जागा, सगळ्या गोष्टी खूप आहे. म्हणून आम्ही असा विचार केलेला आहे का अशा ठिकाणी घेऊन जाऊ का मम्मी एन्जॉय करणार. आणि तिला हे माहिती नव्हतं आम्ही कुठे घेऊन जाणार. तिला तीन चार दिवसा अगोदर आम्ही सांगितलेलं आहे. तुला कसं वाटलं का आपल्याला जायचंय? तुला दोन तीन दिवस अगोदर सांगितलं, तुला कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं. आता बाहेर देशात जाऊन आपण तिकडे सगळं बघणार आहोत, एन्जॉय करणार आहोत. आणि यांचं प्लॅनिंग खूप दिवसापासून चाललं होतं, पण त्यांनी मला सरप्राईज दोन तीन दिवसापूर्वी दिलं, तर मला खूप छान वाटलं.
<laughs>
यांनी सरप्राईज केलं माझ्यासाठी, फिरण्यासाठी खूप भारी वाटतंय.
हा हा. <laughs> तर तिचे इमोशन्स नाही तेव्हा ते समजून घ्या तुम्ही.
<laughs> बोलते बोलते मी
एक्सप्रेस करायला थोडं डिफिकल्ट होतं त्यांना,
डिफिकल्ट, ते एक्सप्रेसिव्ह
हा बोल.
पण हळूहळू.
नाहीये तिला, पण ते मोजक्या शब्दामध्ये ती एक्सप्रेस करून टाकते. अच्छा, तर आपण कुठे जाणार आहोत? तर आम्ही आता जी ज्या कंट्रीला जाणार आहोत ना त्या कंट्रीला आम्ही सात वर्षापूर्वी गेलो होतो.
हम्म.
तेव्हा बेलाचा जन्म झाला नव्हता, आम्ही तिघच गेलो होतो, परी, मनोज आणि मी.
आणि माझा थर्ड बर्थडे होता.
आणि परीचा थर्ड बर्थडे आम्ही तिथे सेलिब्रेट केला होता. आणि तेव्हा बेला नव्हती, तर आम्ही विचार केला बेलाची पण ती कंट्री बघणं होईल आणि मम्मीसाठी तर ऑफकोर्स ती ना नवीन कंट्री आहे. आणि आम्हाला सुद्धा एवढ्या सात वर्षानंतर, कारण की आपलं ऑफकोर्स आता चार वर्ष साडेचार वर्षाचं युट्यूब चॅनल आहे, आम्ही जेव्हापासून फिरतोय, आठ नऊ वर्षापासून आपण फिरतोय, तर त्या अगोदर तुम्हाला त्या गोष्टी दाखवता आल्या नाही, कारण की ऑफकोर्स तुम्हाला माहिती युट्यूब चॅनल नव्हतं.
हम्म.
पण आता तुम्ही हे बघताय कारण की आपलं युट्यूब चॅनल आहे. तर बेलासाठी पण नवीन असणार आहे आणि मग हा बेलासाठी या दोघी या दोघींसाठी नवीन एक्सपिरियन्स असणार आहे तो.
नवीन अनुभव असणार आहे आमच्यासाठी आणि छान असं बघायला सुद्धा मिळणार आहे.
परी एक्सायटेड आहे, तिला थर्ड बर्थडे तिचा सेलिब्रेट केला होता ते आठवतं, तिच्यासाठी ना ती मरमेडची डॉल घेतली होती ते पण तिच्या लक्षात आहे, हो ना?
ते तिला आठवत.
आठवतं का तुला थोडं थोडं?
हा, मला तुम्हाला माझं थर्ड बर्थडे होता, म्हणजे तुम्ही मला तीन प्रेझेंट्स घेतले होते.
हम्म.
हम्म.
ते ग्रोईंग डॉल घेतली होती, मरमेडचा आणि काहीतरी दुसरं घेतलं होतं.
हो, तुला एक छान असा फ्रॉक घेतला होता आणि एक कलरिंगचा असं काय घेतलं असं तिला ते आठवतं तिला.
हा.
तर आपण कुठे जाणार आहोत सांगा परी, तुम्ही सांगा, तुम्ही दोघी मिळून सांगा.
मी सांगू का? So we are going to
Portugal.
yes, Portugal.
Yes, तर खूप सुंदर आहे.
<laughs> आणि पोर्तुगाल खरंच खूप सुंदर कंट्री आहे. स्पेशली समरमध्ये लोक तिथे खूप जातात, कारण की युरोपमध्ये बाकीच्या प्लेसेसमध्ये खूप थंडी असते, पण पोर्तुगालमध्ये तेवढं टेम्परेचर नसतं.
हो,
म्हणजे टेम्परेचर कमी नसतं, टेम्परेचर थोडं हायच असतं. जसं इंडियामध्ये थोडंफार असतं तसं तिथं असतं. त्यामुळे
ॲज कम्पेअर टू लक्झमबर्ग थोडं जास्त येते.
हां, राईट. स्पेन, पोर्तुगाल ती जी साईड आहे तिथे जास्त टेम्परेचर चांगलं असतं, त्यामुळे लोक जास्त तिथे जातात. एक तर तिथे हिस्ट्री खूप चांगली आहे, म्हणजे खूप रिच आहे, आणि सेकंड थिंग की तिथे बीचेस खूप छान आहेत.
बीचेस खूप सुंदर आहे, तर सुंदर बीचेस आहे.
युरोपमधले सर्वात सुंदर
आणि आम्ही जाणार आहोत, अगेन सांगते मी तुम्हाला, पोर्तुगालला. आम्ही दोन ठिकाणी जाणार आहोत, लिस्बनला आणि अल्गावरेला.
दोन टू सिटीज. हां,
आणि अल्गावरे आहे ना, तर ते खरंच खूप सुंदर आहे. तिथले बीचेस ऍक्च्युली खूप सुंदर आहे. तिथलं जे पाणी आहे ना थोडंसं असं गरम असतं बीचचं. जे आपण बीचला जातो ना, पाणी कसं नॉर्मली खूप थंड असतं, पण ते अल्गावरेचं जे बीचेस आहे ना तिथलं पाणी थोडंसं असं कोमट असतं. तर तो वेगळा एक्सपिरियन्स आहे. आणि पहिल्यांदा आपण पोर्तुगाल तुमच्यासोबत आहे ना आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत आणि वी आर व्हेरी एक्सायटेड. सात वर्षानंतर आम्ही जाणार आहोत तिथे आणि त्या जुन्या गोष्टींना आम्ही परीला कसं फिरवत होतो, हे ते बेला नव्हते, आम्ही तिघच होतो आणि आम्ही फिरत होतो, तर ते आमच्या डोक्यात चालू होतं आणि आमचा जस विषय निघाला का किती छान होतं ते. आणि इतके सात वर्ष निघून गेले ते, आणि परी छोटी होती, आता बेला पण आहे, तर मग असं वाटतं नाही परीने बघितलं तर बेलाने बघितलेलं नाहीये.
राईट
आणि मम्मीसाठी पण त्यांना बीच वगैरे कसं मुलं पण एन्जॉय करते, मम्मी पण एन्जॉय करणार बीच.
खूप एन्जॉय करणार बीच <laughs> मुलांसोबत.
<laughs> हा
राईट. आणि तो जो अल्गारेचे जे बीचेस आहे त्याला युरोपचा एंड सुद्धा म्हणतात, कारण की तिथे युरोप कॉन्टिनेंट संपतो आणि ते खरंच खूप सुंदर आहे.
हम्म.
त्याच्या अगोदर स्पेन लागतं, पण आपण स्पेनला गेलेलो आहे खूप वेळा. तर ह्यावेळी म्हणून आम्ही विचार केला की पोर्तुगाल ही कंट्री करू, जी सर्वांसाठी खूप नवीन असेल आणि आपल्यासाठी थोडी वेगळी असेल.
नवीन असेल. हा,
तर मग अं, हे तर झालं आम्ही क- कुठे जाणार आहोत. पण आता नेक्स्ट क्वेश्चन आहे की आम्ही कधी जाणार आहोत.
तर आपल्याला उद्याच निघायचं.
<laughs> येस, तर आता उद्याच निघायचं आहे, त्यासाठी पॅकिंग करायची आहे.
<laughs>
उद्यापासून मी अं, सुट्ट्यासुद्धा घेतलेल्या आहेत काही दिवसांच्या. आपण अं, किती दिवस राहणार आहोत, काय कसं राहणार आहोत, कुठे राहणार आहोत, हॉटेल वगैरे कसं असणार, ह्या सगळ्या गोष्टी जसं जसं होईल त्यानुसार आपण सगळं एक्सप्लेन करूच. पण आम्ही उद्या सकाळीच निघू.
हम्म.
आम्ही उद्या सकाळी फ्लाईट आहे लक्झमबर्गवरून.
लक्झमबर्गवरनच आहे आणि खूप वेळेस असं अ, कमी वेळेस होतं का आपण लक्झमबर्गवरनं फ्लाईट घेतो, कारण की आम्हाला जशी चांगली कनेक्टिव्हिटी मिळते तसं आम्ही आहे ना अ, अ, काय म्हणतात फ्लाईट चूज करत असतो.
फ्लाईट्स चूज करतो.
पण यावेळेस आम्ही विचार केला का नाही, जास्त ट्रॅव्हल नको, आपण आहे ना लक्झमबर्गवरनच फ्लाईट घेऊया. तर हे सगळी जी जर्नी आहे तिथं काय हे सगळं एक्सप्लोर तर आम्ही करणार आहोत. I hope तुमच्यासाठी सुद्धा त्या गोष्टी नवीन असणार आहे आणि अगोदर ज्यांना माहिती असेल त्यांच्यासाठी तर चांगलीच गोष्ट आहे. तर ही न्यूज आहे. अ, आम्ही जाणार आहोत आता पोर्तुगालला, मम्मीला मस्त फिरवणार आहे. तर अ, ही गुड न्यूज द्यायची होती तुम्हाला.
राईट, तर मग आता थोडं बसू आणि लगेच मग पॅकिंगला लागू, कारण की आता पाच वाजलेत ऑलरेडी.
पॅकिंग करायला सुरुवात करू. हो,
उद्या सकाळी लवकर पण उठायचं आहे. त्या अगोदर म्हणजे आज रात्री आपली सर्व पॅकिंग झाली पाहिजे.
झाले पाहिजे. पॅकिंग झालेली आहे नाईन्टी पर्सेंट, टेन पर्सेंट बाकी आहे. छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या आहे फक्त, बाकी ऑलमोस्ट डन. आणि अ, उद्या निघण्याची तयारी, लवकरच झोपू, सकाळी लवकर उठायचं आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.